होय आम्ही ईव्हीएमचे आमदार पण ई व्ही एमचा अर्थ एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला आहे असं विधान मत्स्य व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी केले तसेच महाराष्ट्रात सगळे विरोधक ईव्हीएमच्या नावाने बोंबलत आहेत ईव्हीएमला दोष देत आहेत पण हिंदू समाजाने एकत्र येत मतदान केले हे त्यांना हजम होत नाही आणि हिंदू समाजाने एकत्रित मतदान केले हे त्यांना कळले नाही असे विधान मंत्री नितेश राणे यांनी केले ते सांगलीच्या हिंदू गर्जना सभेमध्ये बोलत होते

अलेहमतले युएमला युएमला पूर्णमत कळले हेतु समाजाने कुठल्या विचाराने मतदान केल्या नाही युएमला म्हणजे एमयू वोट अगेंस्ट मुला अरे होय युनिटली युएम कोण लागलं एक्टर आहे भूमिका चालू पडतात हिंदू काय करतो व्यवसाय करत असताना बाजार पेटवणे करत असताना पूर्ण आपला जीवन भरण्याचा कार्यक्रम करत असताना कोटा फायदा विचार करा आपण त्याच्या आपल्या धर्माबद्दल विचार करून आपलं आयुष्य बघा आपल्या धर्माचं प्राधान्य असलंच पाहिजे ज्यांच्या